म्हणजे ही कुत्री.
पोळी, चहा, शाबूच्या तांदळा.
चहा, असं होतंय माझ्या मनासारखं नाही केलं ना, असं होतंय. सांडला नाही म्हणते, नाही म्हणत, कसा बघतो. Guys, welcome to my channel. तर माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आहे तुमच्या आवडीचा सगळ्यांचा गावाकडचा व्लॉग, जो की तुम्हाला खूप आवडतो, फार आवडतो. माझी बहीण आणि मी गावाकडे आलेलो आहे. तर तिची आणि माझी भांडणं होतं, ते ती मला मारतीये का मारतीये हे तुम्हाला बघायचं असेल तर शेवटपर्यंत बघा. आणि मी तिला रिक्वेस्ट करते एका गोष्टीबद्दल, तर ती ऐकतीये का, ती गोष्ट करतीये का माझ्या मनासारखं, तर हे बघण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. खूप सारं प्रेम द्या, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि कीप लविंग, कीप वॉचिंग. आज काय आहे नाश्त्याला?
आज नाश्त्याला पोळी,
चहा,
चहा, शाबूच्या तांदळाचे वडे,
वा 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 वा, बर, काय खायचंय त्या खा नाही का?
चपाती. हा, मला काय आवडून ते खा.
हा. आणि आखाड स्पेशल काय करणार आहे खायला तू?
चिकन, मच्छी.
हा बर, चिकन आणि मासे तुझ्या लेकीला खायचेत म्हणून करीती.
हा, नाही तुम्हाला
मलाच करायला लावणार आहे.
<laughs> मी मी पाहुणी आहे.
ती धरून आणली, सापडली, ती सापडली रस्त्यात.
तुझी लेक मला काना काना हानी ती मम्मी, तिला मी एक फक्त हळूच फटका मारला होता माहिती का, तिने मला बार धरून धरून मुरगाळलंय. ते बघ लाटणं.
ती माझी लेखीन तू कोण आहे बा?
तिला धरून आणली ना, सांगितलं ना मी.
हा का?
तुझ्या बहिणीने मला लय मारलं.
चहा पोळी खाणार का?
गाईज, ती मला मारित होती, हा तिला म्हणतो हिला मारितोच आणि बाहेर निघून गेला. काही न बोलता बाहेर निघून गेलाय शाना चालू. हा मंडळी, नाश्ता करायला आज आम्ही चहा पोळी खातोय. मम्मीने काल आखाड तळला होता, तर देवांना नैवेद्य ठेवायचं म्हणून पोळ्या केल्या होत्या. आम्हाला आवडतात म्हणून आम्हाला आज पण पोळी खायला भेटणार आहे.
ए ए हिरो ये.
तर रात्री आलोय आम्ही, आता सकाळ सकाळ नाश्ता चहा पोळी करणार आहे आणि दिवसभर पण मस्त चिकन मटन आहे आज. तर मज्जा आहे आज या सगळ्यांनी आमच्याकडे जेवायला. ती माझ्या बरोबर व्हिडिओ काढीत नाही, मग आपल्याला विकत बहीण आणायची का?
आणा
आणा म्हणती, चांगली आणू आपण जी आपल्या बरोबर व्हिडिओ काढीन.
आणा आणा, तिला म्हणा आणू.
नाही म्हणते, नाही म्हणत, कसा बघतोय. <laughs> मम्मी, ती माझ्या बरोबर व्हिडिओ काढत नाही, आपण विकत बहीण घेऊन येऊ.
जा ना बाबा घेऊन.
भेटली तर बघ तुला.
हा.
भेटन मला.
कोण नाही द्यायला मोकळं.
कोण नाही द्यायला मोकळं? तिला सांग ना ग, ती नको म्हणती व्हिडिओ काढायला मम्मी.
साखर संपली, साखर संप.
भांडणांचा मगाशी. ए कुत्री, मी काय म्हणते?
साखर डबा आहे ना भरलेला बाळा?
नाही काढणार.
नाही काय नाही.
बाळा, टको डबा भरलेले.
माझ्या बहिणीचा माझ्यावर जीव नाही, ती माझ्या बरोबर व्हिडिओ काढत नाही.
अजिबात नाही, अजिबात नाही.
त्यांना पोळी बिळी बघा पोळी हो.
एक तास मारित होती, एक तास मारित होती, एक तास मला ती. मी एक फटका मारला, तिने मला एक तास मारली. कुत्रे कचा कचा हानी ती. ए नाही लागत ग तुझ्या जावायला पोळी बिळी.
जावायला.
नकोय ना? असं होतंय माझ्या मनासारखं नाही केलं ना, असं होतंय. सांडला ना, सांडला ना.
होऊन दे, हा होऊन दे, होऊन दे. तरी त्या मनासारखं करणार नसतील.
कुत्री एक नंबरची मुस्काडी काय उंदरे ढिकून मामा. तू माझी बहीण आहे ना ग, माझं लाडकं पिल्लू. आयो मेले कुत्रे मोडून की ग.
आणि त्या अंगात खरंच जीव नाही माहितीये का?
नाहीच आहे.
हसते बघ किती.
त्याला लय मजा येते. मगाशी ती भांडत होती मला, तिने कसं मारलं बघितलं ना तू? मग कचा कचा मारी ती मोठ्या बहिणीला.
मारू नका बाई, माझ्या पोराला मरू नका, माझ्या पोराला सांभाळाय कोण नाही.
हा बघ आता हिचं तू काय ग तुझं, हा याला काय अर्थ आहे?
अरे मग आता तुम्हीच केला कोण आहे? मी आहे तर आहे.
अगं बघू तुझ्या पोराला, एवढं टेन्शन नको घेऊ तू.
माझ्या पोराला बघायला
तू पण ना. हा ना, त्याला नाही बघितलं तर मम्मी तू वर जायचीच नाही अगं, इथंच आजूबाजूला भटकशील. कार्ट्यांनो जेवायला नाही दिलं.
मी डुकू डुकू बघत पोरी माझ्या पोराला जीव लावित का नाही.
डुकू डुकू बघशील पोरग माझं जेवलंय का नाही, खाल्लं का नाही माझ्या लेकरांनी, आहे ना बाई?
मी स्वप्नात येऊन सांगत पोरी हो भावड्याला माझ्या जेवायला दे.
हा अगं मम्मी कोण उपाशी ठेवणार आहे तुझ्या लेकाला?
आहे का नाही बाळा?
काही बोलती तू, माणसालाच वाईट वाटन बाई.
पोर म्हणून
तुला जायचंय कुठं?
कुठं नाही जायचं ग.
हा सारखं जायचाच विषय करीत असती, सारखं तिला जायचं असते.
अरे तसं नाही.
काही झालं का मी जाईन, मी असं झालं मी गेल्यावर माझ्या पोरांना बघ. मला काय म्हणती बाई, मला जर काही झालं ना माझ्या बाळाला आणि ऋतूला जीव लाव, तू मोठी आहे.
बया सांगितलं मी कोणाला.
<laughs> अगं सांगितलं तिने मला लाव जीव, कळलं का?
तेच म्हणलं.
अगं मोठी आहे तू सगळ्यांपेक्षा.
माझ्या पोरांना जीव लाव. अगं हाय मोठी, पण ती वागती का मोठी सारखी?
मग तुम्ही काय केलं पाहिजे आता तुला?
हा मी जीव तसा लावीन ग, बाकीचं खायचं प्यायचं जरा माझ्याकडून नाही व्हायचं, समजून घ्या.
हा ती आरती करली बघ, तुला करणार खायचं.
ए सुक्क चिकन.
चिकन आणि रस्सा करू ना. चालन चालन.
भाकर आणि भात.
चालन चालन.
संध्याकाळी
भाजी पातळ भाजी तू करतो तशीच करायची.
संध्याकाळी फिशची भाजी पण करू.
फिशची भाजी मला फ्राय पाहिजे.
हा, फ्राय पण करू.
चालेल, ठीक आहे.
करूनच मारायच्या, खायला काय खाताय?
करू काळं करून करूनच सुकन.
मग.
त्यानंतर ना माझ्या भावाचा झोपायचा टाइम झालेला आहे. बोके लवकर झोप, लवकर उठ. आज मस्त जेवायचा बेत आहे, तर आपल्याला मस्त छान छान खायला भेटणार आहे. काय लाईट गेली. गाईज, हे ताट मी मागवलं, याच्यावर जरा धूळ बसली आत्ता. मी हे ऑनलाईन मागवलं आहे पूजेला आणि गणपतीला वगैरे. आता माझ्या बहिणीचा बड्डे आहे, तर तिच्या बड्डेला पण मस्त थाळी मी ऑर्डर केली होती. मला म्हणती माझ्या बड्डेसाठी खास तू थाळी मागवली, पूजा थाळी मागवली का? म्हटलं हो, खास तुझ्यासाठी मागवली. मस्त आहे ना? लाज लज्जा शरम सगळे इकून खाल्लेली पोरगी म्हणजे ही कुत्री माझ्या अंगाला पुशिती मुस्काडे. तर गाईज ना, मी तुम्हाला आता ती थाळी दाखवली ना, पूजा प्लेट दाखवली, पूजेची थाळी दाखवली आहे. ती ना मी गणपती सीझनमध्ये ना खूप वेळा DMartमध्ये गेलेली, 2 वर्ष झाले. तर त्याच्या आधी खरेदी करायला जायचे ना डेकोरेशनचा, तर मी खूप वेळा ट्राय केलं की ती पूजाची थाळी मी घेईल घेईल घेईल, पण आहे ना पैसे नसायचे माझ्याकडं, माझं बजेट लो असायचं. तर 2 वेळा मी गेलेली 2 वर्ष, तर जाऊ दे पुढच्या वर्षी घेईल, पुढच्या वर्षी घेईल असं केलेलं. आणि फायनली मी ऑनलाईन मागवली ती आणि खूप छान पण आली आहे. सो मला असं छोट्या छोट्या गोष्टींमधून पण खूप मोठा आनंद भेटतो, जे की मी तुमच्याबरोबर शेअर करत असते. गाईज बघा निसर्ग. गणपती येईपर्यंत बघा आमच्या जास्वंदीला फुलं यायला लागलेत. मम्मीने लावली आहे, अजून वर्ष नाही झालं लावून, पण फुलं कसले भारी आले ते. अजून तर 1 महिना आहे, छान छान फुलं येतील. कसलं भारी झालंय बघा. वाव, गाव म्हणजे स्वर्ग असतो. तर आता जेवायची तयारी करणार आहे आम्ही. तर बघू, मी तर काही काम करणारच नाहीये.
आणि बघ गॅस गरम नाही चालू.
काय बाई
भाकरी तिला आधी करून तर नाही चालू.
नाही केल्या ना, अजून चाललंयच का? संपला विषय. तर आम्ही स्वयंपाकाची तयारी करतोय. मी जरा काम करू लागते माझ्या बहिणीला आणि तुम्हाला दाखवते पण पुढच्या ब्लॉगमध्ये आम्ही नक्की काय करतोय, कसं करतोय. तर मज्जा येते गावाकडे, खूप मज्जा येते, इतकी मज्जा येते की असं वाटतं कायमचं इथंच राहावं, पण पॉसिबल नाहीये.
काम धंदा काय करत नाही आणि मज्जा येते इथं.
<laughs> काम धंदा काही करत नाही आगाव, काय नाही केलं.
काय काम केलं?
भांडी नाही घासली का तू? काढणार आहे का नाही व्हिडिओ? नाहीच म्हणती आगाव.
तर मंडळी, नाश्ता बिष्टा सगळं झालंय. नाश्त्याला ना आम्ही अटपटे काय काय खाल्लेलं आहे. मम्मीने पोळी केली होती तर चहा पोळी खाल्ली आणि रात्री ना पावभाजी बनवली होती, पावभाजी पण खाल्ली आहे. सकाळी चहा वगैरे पिलो तर झाला आहे नाश्ता. आजचा स्पेशल मेनू खूप मस्त आहे, तर तुम्ही व्लॉगमध्ये सेकंड व्लॉगमध्ये टाकणार आहे, कारण हा व्लॉग खूप मोठा झाला असता आणि जास्त वेळ बघायला बोर पण होऊन जातं आणि मला एडिट करायला माझ्या मोबाईलमध्ये स्पेस पण नसते. तर म्हणून हा छोटासा व्लॉग बनवला आहे, ज्याच्यामध्ये दाखवले की सकाळपासून काय करतोय. माझ्या बहिणीने आज मला मारलं आहे पण खूप आणि तिला मी मनवते की चल आपण रीलसाठी व्हिडिओ बनवू, तर ती काही माझं ऐकत नाही आहे. पण बघू, मी तिला मनवल्याशिवाय राहणार नाही, कारण तुम्हाला माहिती आहे मला किती वेळ आहे व्हिडिओचं. तर कामं पण केली आम्ही, मी भांडे घासले ते सकाळपासनं फक्त मी भांडेच घासते. तर मेन्यू आजचा काय असणार आहे तो खूप स्पेशल आहे, आखाड स्पेशल पार्टी असणार आहे आमची. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि खूप सारं प्रेम द्या. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. Bye bye.